नमस्कार, allrounder कोकणच्या नवीन व्हिडिओमध्ये आपले सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण बघताय आमच्या कोकणामध्ये आज वसुबारस आहे आणि या बारशीची लग्न, या मुहूर्तावरती तुळशीची लग्न आहेत. आणि आता आपण पाहतोय सगळ्या लग्नाची तयारी चाललेली आहे. तिकडे वराडी मंडळी अ, या ठिकाणी आता मंगलाष्टक म्हणण्यासाठी आलेले आहेत. त्याचबरोबर ढोल ताशा या सगळ्यांच्या एकंदरीत अ, रंगारंग वातावरणामध्ये आमची ही सगळी मिरवणूक आज रात्रभर चालणार आहे. रात्रीचे आता साडेदहा वाजलेले आहेत आणि अशातच आता ही सगळी तुळशीची लग्न रंगात आलेली आहेत. पण बघूया आता सुरुवात कशी होते ती.
सावधान शुभमंगलम सावधान स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा न पूर्ण जलय समुद्र सहिता कुर्यात् सदा मंगलम.
करा हे उभे वाजंत्रे भौगल बलान करणे कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. अति समीप ग्रामदेवतेचे चिंतन सुमुहूर्त.
कुर्या सदा मंगलम शुभमंगलम. गंगा.
मंगलम सावधान, शुभमंगलम लग्नं.
तुळशीचे लग्न झाल्या झाल्या त्या प्रत्येक घरातून आपल्याला शिदा मिळत असतो. आता हल्ली कोकणामध्ये थोडंसं शेतीचं प्रमाण कमी झालेलं आहे, नाहीतर शेतात उत्पन्न झालेली रताळी, त्याच्यानंतर करिंदे, त्याचबरोबर चवळी हे सर्व कडधान्य असायचे. आता हे आमच्याशी मंडळी आता ते कडधान्य वगैरे जमवायला आहेत. बघा आता काय काय मिळालं आहे, काय बोला जरा.
रताले अरे रताले आहे.
हा हा आता अशा पद्धतीचा शिदा हा प्रत्येक घराघरातून मिळत असतो. मग एकत्र सर्व हा कार्यक्रम पार पडल्यानंतर आम्ही मग याची खीर बनवतो आणि जी काय प्रसाद असते ती सर्वांना वाटून देण्यात येते. आणि असं एक एक घर घेत आम्ही प्रत्येक पुढे पुढे प्रत्येक घरामध्ये असं पुढे आता बघताय त्या लग त्या घरामध्ये लग्नाला तर सुरुवात झालेली आहे.
मंगलम शुभमंगलम सावधान आले लग्न घटे समे पनवरा घेऊन या या घरा.
ग्रामीण भागातील ही परंपरा दाखवणारा हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा व आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब व शेअर करा. धन्यवाद.